Audio Jungle. Audio Jungle. जळगाव शहरातील प वा गाडगीळ चौकातील हरी ओम ग्रुपमध्ये मतदान जनजागृती. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी जळगाव शहरात आणि जिल्ह्यात जनजागृती शासकीय यंत्रणेमार्फत आणि विविध सेवाभावी संस्थांमार्फत जनजागृती मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली व तसेच जनजागृती आज जळगाव शहरातील रिंग रोडवरील प वा गाडगीळ चौकातील हरी ओम ग्रुप ज्येष्ठ नागरिकांच्या ग्रुपमध्ये ध्येय मतदान जनजागृती करण्यात आली. गांधी रिसर्च फाउंडेशनच्या आणि जळगाव जिल्ह्याचे लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस मतदान जनजागृती आयकॉन मदन लाठी यांनी मतदानाचे महत्त्व सांगून त्याबरोबर मतदानाची शपथ ग्रुपमधील सर्व सदस्यांनी घेतली. सोबत सर्व सदस्यांनी आपण आपला मतदानाचा हक्क बजावू आणि त्याबरोबर आपण आपल्या परिसरात जनजागृती करू. यावेळी या ग्रुपच्या अध्यक्ष श्री लक्ष्मणदास अडवाणी, उपाध्यक्ष श्री नरेंद्र कोठारी, सुनील शर्मा, नंदू नागराज, वंदाराम शमधानी, doctor P N Patil, doctor Udasi, Dilip Bhangale आणि इतर सर्व सदस्य उपस्थित होते.